शाळेच्या छतावर बसून युवकाचं शाळेच्या दुरुस्तीसाठी आमरण उपोषण. शाळेची टीनपत्रे खराब झाल्यानं विद्यार्थ्यांचे होत आहेत हाल. शाळेच्या दुरुस्तीसाठी शाळेच्याच छतावर बसून आंदोलन. जालना जिल्ह्यात दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळेला पावसाळ्यात गळती लागली आहे, त्यामुळे शाळेची दुरुस्ती करावी या मागणीसाठी जालन्यातील दाढेगाव येथील युवकानं थेट जिल्हा परिषदेच्या शाळेच्या छतावर बसून उपोषण सुरू केलं आहे. दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळेला पावसाळ्यात गळती लागते, त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होतात. परिणामी शाळेची दुरुस्ती करावी अशी मागणी गावातील राजू काकडे या युवकाने शिक्षणाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन केली होती. मात्र शिक्षणाधिकाऱ्यांनी या निवेदनाची कोणतीही दखल न घेतल्यानं राजू काकडे या युवकानं अखेर गावातील जिल्हा परिषद शाळेच्या छतावर बसून उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन शाळेच्या नवीन इमारतीबाबत लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही, असा इशारा राजू काकडे यांनी यावेळी बोलताना दिला आहे.
मी सामाजिक कार्यकर्ता राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव. मी आमरण उपोषण कालपासून 2 जुलैपासून चालू केलेलं आहे. कारण मी 1959ला स्थापना झालेली शाळा आहे. 35 ते 40 वर्ष झाले, अजून नवीन इमारतीचे बांधकाम झालेलं नाही आहे. परत याच्या मी गेल्या वर्षी एक वर्ष झालं आहे, मी गट शिक्षण अधिकाऱ्याला, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी शिवला पण पत्र दिलं होतं गेल्या वर्षी, कलेक्टर साहेबाला पण दिलं आहे, व त्यांनी दखल नाही घेतली त्या पत्राची. प्रशासनाला परत मी 18 जूनला पत्र दिलं गट शिक्षण अधिकारी, तेव्हा कुठं जागं झाले ते. मी टोकाची भूमिका घेतल्यावर आमरण उपोषणाची.
बरं, शाळेचा काय प्रॉब्लेम नेमका काय?
शाळेचा प्रॉब्लेम असा आहे सर की मी पाहिलं माझ्या डोळ्यानं, मी आपण ज्या शाळेवरती बसलो, तिसरी चौथीचे वर्ग इथे, की मुलं पाणी भरतात टोपल्यामध्ये, टोपल्यामध्ये भरून बाहेर फेकतात की शाळा ही एक मंदिर आहे म्हणतात. टोपल्यामध्ये भरतात आणि ते फेकतात पाणी पावसाचं आणि परत पोत्यानं पुसतात.
त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होतात.
हा, हाल होतात. काही जर जीवितहानी जर झाली तर याला शासन प्रशासन जिम्मेदारी राहील.